नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहेत 9 आणि माझे आज लगभग अर्ध्याहून जास्त कामं झाले पण आहेत. हे बघा, इकडे भांडी पण झाली आणि एवढे मोठे कपडे धुतले आज सकाळी सकाळी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी लवकर उठली. लवकर म्हणजे हेच 7:30, 7, 7:30ला. आणि हे बघा, स्वानंदी नुसतं फिरणं चालू राहते इकडे तिकडे, छुनुंग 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 छुनुंग. आणि बस आता स्वानंदीसाठी थोडाफार नाश्ता करून घेते मी, छान हेल्दी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं असं काही नाही की लवकर उठल्यानंतरच लवकर कामं होतात, असं काही नाही. करायचं असलं ना तर 8 वाजता उठून पण 10 वाजेपर्यंत कामं होतात आणि नाही करायचं असलं ना तर 5 वाजतापासूनही उठलं तरी कामं 12 वाजेपर्यंतही होत नाही, असं आहे. म्हणजे ते करणं असते ना, म्हणजे एका स्त्रीच्या मनात करणं पाहिजे काम, मग ती इझिली करते. इकडे हो, इकडे हो, इकडे चालली होती आतमध्ये. तर असं असतं. तर आपल्याला इंटरेस्ट असणं खूप आवश्यक आहे. तर माझं असंच होते कधीतरी की करावंच नाही वाटत. तर आता आज खूप लवकर लवकर होऊन गेलं. स्वानंदी खाली गेली होती कृष्णादादाजवळ, होती ती 15-20 मिनटं काही, तर तेवढ्या वेळात पटापट पटापट कामं आटपून घेतले. आता स्वानंदीचा नाश्ता करून घेते आणि नंतर आमचा नाश्ता करून घेते आणि अंघोळ वगैरे करून घेते स्वानंदीची. म्हणजे ती अंघोळ करून झोपली ना तर थोडी जास्त झोपते, असं मी ऑब्झर्व केलेलं आहे. आणि हे बघा, तुरु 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 <laughs> असं असते. म्हणून सांगते की हो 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 हो, बू आहे तिथे, हो बू आहे. तर स्त्रीच्या मनात कामं करणं असलं ना तर ते लवकरच होतात, असं असते. म्हणून इंटरेस्ट पाहिजे.
स्वानंदीला उठल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही पाणी पाजतो. जेवढं काही पिल ती तेवढं, साधारणतः एक घोट, दोन घोट किंवा कधी कधी जास्तही पिऊन घेते. तर पाणी पाजायचं. नंतर 15-20 मिनटानंतर तिला कोणतंही फळ असो आमच्याकडे त्याचा नाश्ता करायला देतो. तर आज खरबूज होतं, तर खरबूज चिरून तिला छान काप करून दिले. तर छान ती फळ वगैरे जेवढं काही खायचं असतं तिला आपण देतो प्लेट भरून, पण शेवटी बाळाच्या मनावर असते खाणं वगैरे. तर जेवढं काही खायचं तेवढं नाचत नाचत माझे बाळ खाते. आणि मग फळ वगैरे दिल्यानंतर मग साधारणतः 1, 1.5, 2 तासानंतर मग नाश्ता देते मी तिला. आणि नंतर ती झोपी जाते 11च्या दरम्यान. असं काहीसं तिचं सकाळचं रुटीन आहे. स्वानंदीसाठी आज नाश्त्याला मला खिचडी बनवायची होती चांगली हेल्दी. तर त्याच्यासाठी मी बीट, टोमॅटो प्लस 2-3 काड्या पालकाच्या असं काहीसं घेतलं होतं. तर काही नाही, कुकरमध्ये मस्तपैकी तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं तडतडू दिलं, थोडासा हिंग वगैरे पण तडतडू दिला. नंतर मस्तपैकी एक मिरची घेतली होती मी हिरवी, तर ती टाकली आणि नंतर कांदा टाकला, कांदा छान परतू दिला. नंतर टोमॅटो आणि बीटचे जे होतं ते काप केलेले ते टाकून दिलं. बीट मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही पण खिसून घेऊ शकता. खिसून लवकर शिजते ते म्हणून. आणि नंतर मस्तपैकी परतून घेतलं, त्याच्यामधलं पाणी थोडंसं आटू दिलं. नंतर हळद वगैरे टाकली त्याच्यामध्ये आणि तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण एक मिरची टाकलेली आहे. नंतर मीठ टाकलं सॉफ्ट व्हायसाठी टोमॅटो आणि मस्तपैकी टोमॅटो स्मॅश करायचे. सॉफ्ट झाले थोडेफार की मस्तपैकी त्याच्यामध्ये पालकाचे चिरलेलं पालक आणि कोथिंबीर आणि थोडीशी त्याच्यामध्ये मेथी आहे तर ते टाकलं. आणि नंतर एक वाटी तांदूळ धुवून घेतले होते मी, अगदी छोटी वाटी, ती टाकली आणि ते तांदूळसुद्धा त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. आणि एका वाटीच्या तिप्पट तुम्ही पाणी टाकू शकता. बाळासाठी छान मऊ खिचडी तयार होते म्हणून भरपूर पाणी घालायचं. आणि नंतर कुकरचे झाकण लावून 2-3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती होऊ द्यायच्या. सॉफ्ट अशी खिचडी बनून रेडी आहे. तुम्हाला सांगते खूप टेस्टी. थोडीशी स्मॅश करून घ्यायची खिचडी. हे बघा किती मऊसूत शिजलेली आहे. साधं चम्मचने असं असं केलं तरी बघा किती एकजीव झालेली आहे. नंतर स्वानंदीला छान खायला दिली आणि स्वानंदीने खूप चवीने खाल्ली. नंतर डायरेक्ट दुपारी 2 वाजता बघा. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, हा जो व्लॉग आहे हा थोडासा जुना आहे. तर माझा भाऊ आला होता तेव्हाचा आणि माझ्या आईचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि स्वानंदीची मजा चालू होती आईसोबत बोलायचं, तर तेच त्याच्यामध्ये दिसत आहे.
चल ये घरात ये.
अरे देवा, उठा उठा उठा. ज्याला कुणाला 1 वर्षाच्या वरती बाळ आहे ना, त्यांच्यासाठी मला ही महत्त्वाची टीप द्यायची आहे की तुमच्या बाळाला जेवायला देताना ना असं मोठं असं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भरपूर असं जे काही घरात बनवलेलं आहे ते छान रंगीबिरंगी मस्तपैकी ताट भरून जेवायला द्यायचं बाळाला. बाळाला खूप जेवणाची आवड निर्माण होते. हे बघू शकता, मी टोमॅटोची चटणी केली होती आणि असंच आलूची थोडीशी भाजी केली होती मोकळी आणि मस्तपैकी पोळी घेतलेली आहे. स्वानंदी यामधलं किती जेवेल हे नाही सांगू शकत मी, पण मी तिच्यासाठी भरपूर असं ताटामध्ये वाढून देत असते. तिचे बाबा तिला छान मस्त जेवू घालतात आणि ती त्यांच्या हातून खूप आवडीने खाते. माझ्याही हातून खाते, पण तिला तिच्या बाबांच्या हातून थोडं जास्त आवडते, माहिती नाही का बरं. तर हे बघा मस्तपैकी जेवण चालू आहे त्यांचं.
काय चालू?
घे घे जुजू घे.
ए
छोटूसा घालते हा, जास्त मोठा नका देऊ. तिला तिच्याच हाताने घ्यायचं असते ना.
एक घास तर घे बाबा जास्त. हा.
नाही, तिला तिच्या हातचं घ्यायचं असते.
हे काय?
खा ग शानू, खा. घे मा ग जुजू का कर मा जुजू. खा खा मम खा. खा ना मम. जुजू कर ना सानंदा, जुजू कर ना, जुजू कर ना. हा, व्हेरी गुड.
बाबाला फोन लाव. हॅलो का म्हणा जिजू. हॅलो हॅलो. ए, तिकडे नाही जाऊ, तिकडे नाही जाऊ.
साधारणतः 5:30-6 वाजता आम्ही मॉलमध्ये गेलो होतो. तर मॉलमध्ये मला खूप छान असं युनिक अशी एक फळ सापडलं, ते बघा.
आम्ही आज थोडंसं मॉलमध्ये गेलो होतो, तर बघा तिथून अवोकाडो आणलेला आहे. काय अवोकाडो म्हणतात की काय, तर अवोकाडो लिहिलं होतं तिथे, तर ते आणलेलं आहे. तर हे 99 रुपयाचं एक आहे. तर आता बघू स्वानंदीला आवडते की काय. स्पेशली मी स्वानंदीसाठीच आणलेलं आहे. आणि हे बघा, मी जसं की आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की स्वानंदी नुसतं माझ्या ट्रायपॉडसोबत खेळते आणि तिला अवोकाडो पाहिजे. पाडला, व्हेरी गुड. तर चला आता तो कापते आणि स्वानंदीचे रिॲक्शन बघते, तिला आवडते की नाही आवडत. चला.
तर आतून असं काहीसं दिसत होतं अवोकाडो. आणि स्वानंदीने एक दोन घास तर छान चवीने घेतले, पण ती अजिबात तिने खाल्लं नाही बाकी जास्त. आणि एकच भाग मी रात्री तिला द्यायचा प्रयत्न केला, दुसरा भाग तर मी सकाळसाठी ठेवला होता, पण तिने काही खाल्ला नाही, तिला काही आवडलं नाही. त्याला टेस्टलेस होतं ते, त्याला कसलीही टेस्ट नव्हती. पण तरीसुद्धा मला ओल्या खोबऱ्यासारखं, म्हणजे ओल्या नारळासारखं हलकीशी चव मला त्याची लागली. तर हे आहे अवोकाडो. मला सगळ्यात जास्त अवोकाडोची काही गोष्ट आवडली असेल तर त्यातलं वाया काहीच जात नाही, म्हणजे असं वेस्टेज नाही जात. हे बघा, हे फक्त टक्कर आहे त्याचं, तर ते वेगळं निघते, बाकी सगळं आपण खाऊ शकतो. नंतर स्वानंदीला चेंज करून दिलं आणि स्वानंदी मस्तपैकी तिच्या मिक्कूसोबत खेळत होती. तिचे दोन दोन मिक्कू आहेत आणि ते तिच्या जिवलग मित्र आहेत. तिला त्या दोघांशिवाय बाकी कोणीही नसलं तरी चालतं. <laughs> ती त्या दोघांसोबत खूप छान अशी खेळते. तर मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता, तर मी स्वयंपाकामध्ये हे बघा, हे स्वानंदीला अंगणवाडीमध्ये भेटलेलं पॅकेट आहे. तर मी याचा शिरा बनवून बघितला होता, पण इतका बेकार शिरा झाला होता. त्याची माहिती नाही का बरं जुना होतं की काय पॅकेट, मला त्याची स्मेलच खूप घाणेरडी येत होती, माहीत नाही का बरं. चव पण घाणेरडी लागत होती. म्हणजे होतं ते चांगलंच, पण भरपूर दिवसाचं ते अंगणवाडीमध्ये असेल असं मला वाटलं होतं. हे बघा स्वानंदी, मला असं वाटलं होतं की स्वानंदीला देईल मी खायला, पण मी स्वतःहूनच मग तिला काही दिलं नाही. नंतर स्वयंपाक करून घेतला संध्याकाळचा. आणि आजकाल काय होतं ना, मला कोशिंबीरशिवाय अजिबात जेवणच जात नाही आहे. तर कोशिंबीर घेतली करायला, गाजर आणि बीट आपलं खिसून घेतलं छान आणि खिसल्यानंतर हवं तेवढं त्याच्यामध्ये दही मिळवलं आणि दही चांगलं छान असं मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये. हे बघा, एकदम मिक्स करून घ्यायचं आणि दही थोडं जास्तच टाकावं लागतं त्याच्यामध्ये. आणि दही मलाईदार असेल आणि घरी बनवलेलं असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलं दही त्याच्यामध्ये. तर बघा किती सुरेख असा सुंदर रंग आलेला आहे. याच्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर मी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं, हिंग टाकलं आणि हिरवी मिरची टाकून छान शेंगदाणे टाकून मस्तपैकी होऊ दिली ती फोडणी. आणि नंतर ती पूर्ण कडक फोडणी आपल्या सॅलेडवरती टाकली, या सॅलेडवरती. तर खूपच छान असा टेस्टी सॅलेड होऊन रेडी होता. मला आजकाल खरोखर सांगते, या सॅलेडशिवाय जेवण नाही जात आहे. <laughs> मला खूपच सॅलेड खावं वाटतं आणि मी दररोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळा हे सॅलेड करून जेवण करते. मला अजिबात या सॅलेडशिवाय जेवण नाही जात. आणि याच्यामध्ये थोड्या मिरच्या जास्त झाल्या, तुम्ही कमी घाला आणि वरून थोडंसं मीठ घाला. साखर हवी असेल तुम्हाला तर तुम्ही 2-3 दाणे साखरचे पण टाकू शकता. यमी टेस्टी सॅलेड असं रेडी आहे. ते दिसायला सुंदर नाही तर टेस्टला पण सुंदर आहे आणि प्रोटीन पण त्याच्यामध्ये भरपूर आहे. असं काहीसं आमचं ताट होतं. ही आहे दोडक्याची भाजी, पोळी, छान सॅलेड. अशा प्रकारे मस्तपैकी जेवण केलं. हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.